गोष्ट निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आपल्याला माहिती निवडणूक झाल्या झाल्या मी दुसऱ्या दिवशी दरवेळी कामाला लागते पाच वर्ष काम करत असते आणि मग केलेल्या कामाचं नियोजन केलेल्या कामाचं तुम्हाला मी जाहीरनामा देत असते काय काम केलं कालपासून काम मी सुरू केलेलं आहे कामाची सुरुवात झालेली आहे ज्या काही मागण्या होत्या त्या मी मागितलेल्याच आहेत आणि अजून काही करायच्या असतील नवीन ज्या लोकांच्या आलेल्या आहेत काही सूचना त्यासाठी आज मी आयुक्तांची भेट घेतली निवडणुकीनंतरही पहिली भेट होती बरीच कामं कोळंबलेली आहेत त्या कामासाठी आज ही भेट होती तिसऱ्यांदा निवडून आल्यानंतरसुद्धा जर प्रकल्प प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न सुटत नसेल तर त्यासाठी त्यांच्याशी चर्चा केली आणि येणाऱ्या मुख्यमंत्री बसणार पहिल्याच आठवड्यामध्ये गावठक विस्तारासाठी आपल्याला काय करता येईल नेमकं आणि कशा पद्धतीने प्रकल्पग्रस्तांना सवलत उपलब्ध करून देता येईल बांधकामामध्ये त्या पद्धतीने त्यांनी आराखडा बनवलेला आहे तो आराखडा बनवल्यानंतर तो आम्ही पास करून जनतेसाठी घेऊन जनतेच्या त्याच्यावरती आम्ही ओके मागू आणि मगच तो जाहीर करू त्याला गावकडला प्रकल्पग्रस्तांना प्राधान्य देण्यात दे। येईल त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांचा पुतळा या, या बेलापूर मतदारसंघात व्हावा अशी माझी इच्छा होती इलेक्शनच्या अगोदर मी मागणी केली होती त्याच्यासाठी आज चर्चा केली प्रकल्पग्रस्तांची मुलं असतील कायमच करायची हॉस्पिटल मेडिकल कॉलेजचं टेंडर झालेलं आहे वीज प्रकल्प असेल सोलर प्रकल्प असेल अशा वेगवेगळ्या प्रकल्पावर आपण आज चर्चा केलेली आहे ज्या नव्यातल्या नगरसेवकांच्या काही थोड्या बहुत सूचना होत्या आजी माझी त्यांच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत कविरुंगनाथ केसर असतील गार्डन असतील बांबिचल पन्नासमध्ये एकही एक गार्डन नाही येथे एक प्लॉट नाही ते तिपद पवारांनी मागणी केली राजू तुटोणींनी माती केली या सगळ्यांनी आपापल्या मागण्या आज माझ्या नेतृत्वामध्ये इथे केलेल्या आहेत आणि मी त्यांना सांगितलं येणाऱ्या भविष्यामध्ये जी महानगरपालिकेचं जर निवडणूक आहे तर सर्व लोकांची कामं झाली पाहिजे फेरीवाल्यांचं जे वाढलेलं आहे वाशी साठपाडा जे बाहेर फेरीवाल्यांनी कॅप्चर केलेलं आहे ते सगळं काढून ते स्वच्छ करून तिथे लोकांना जाण्या येणाऱ्यांना रोजता व्यवस्थित झाली पाहिजे नदीतून कुठे बांधकाम होत असतील तर ती दाखवली गेली पाहिजे किंवा बांधली असतील ते निष्कर्ष केली पाहिजेत ज्या कोणी रिझर्व प्लॉटवरती पालिका सुरकोच्या काम केलं असेल त्याचं कारण आता कसं आहे हे शहर स्वच्छ करावंच लागेल प्रत्येकाने बांगलादेशी झोपडपट्ट्या बसवलेल्या आहेत दे देला देला चे, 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 ते लक्ष द्यायला सांगितलेलं आहे तिथे दारूचे जुगाराचे ड्रग्सचे कुटक्याचे अफीचे गांज्याचे धंदे चालतात आणि ती काही धाबे आहेत त्याच्यातून चालतात या सगळ्यावरती लक्ष दिलं गेलं पाहिजे हे स्वच्छ आणि सुंदर शहर झालं पाहिजे गुन्हेगारी मुक्त शहर झालं पाहिजे लवकरच मी कलेक्टरची भेट देऊन सर्व धर्मीय स्मशानभूमीसाठी दाय तर फुकट मागणार आहे गार्डनसाठी मागणार आहे लवकरच शिवची दोन चार दिवसात आले का भेट घेऊन का त्यांच्याकडे काही मागण्या आहेत त्या मागणार आहे अशा पद्धतीने माझ्या कामाची सुरुवात मी या सगळ्या लोकांच्या नेतृत्वात केलेली आहे ने सगळ्यांच्या सहकार्याने आपल्या सहकार्यात येणाऱ्या अधिवेशनामध्ये वेगवेगळे प्रश्न या नावायचे असतील अगदी गुन्हेगारी असेल किंवा फेरीवाले असतील अनधिकृत बांधकाम असतील या सगळ्यांवरती येणाऱ्या अधिवेशनात मी आवाज उठवणार आहे गावगावट्यांमध्ये घरं तोडू नका असं आज आम्ही पालिका आयुक्ताला सांगितलेलं आहे की ज्यांची घरं सनद आहे सगळं आहे तिथे तुम्ही तोडता जे भूखंडावरती गार्डन भूखंड असतील शाळेचे भूखंड असतील त्याच्यावर बांधकाम केलं असेल ते तुम्ही काढून टाका पण जे गावामध्ये लोक स्वतःच्या घरावर शकत नाही त्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे हा प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही करणार आहे आणि लवकरच प्रकल्प असताना आम्ही हा दिलासा देणार आहे मराठी माणसाचं आणि महाराष्ट्राच्या हक्काचं न्यूज चॅनल मराठी न्यूज नाईन